आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची मतदान प्रक्रिया सुरू असतानाच मतमोजणीला अनपेक्षित अडथळा आला असून हा प्रश्न आता थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला आहे. नागपूर खंडपीठानं दिलेल्या आदेशानुसार मतमोजणी पुढे ढकलण्यात आली होती. या आदेशाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. मुख्य न्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठापुढे प्रकरणी सुनावणी पार पडली. सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत मतमोजणी थेट 21 डिसेंबरलाच करण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले आहेत. त्यामुळे मतदारांचं लक्ष आता आगामी मतमोजणीकडे लागले असून अनेक शहरातील सत्तांतराविषयीची उत्सुकता वाढली आहे. न्यायालयाच्या या हस्तक्षेपामुळे निवडणूक प्रक्रियेतील अनिश्चितता काही काळ वाढल्याचं चित्र आहे. मात्र आता अंतिम मतमोजणी दिनांक निश्चित झाल्याचे राजकीय वातावरण पुन्हा तापण्याचे चिन्ह दिसत आहेत. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका प्रक्रियेत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून मतमोजणी आता 21 डिसेंबर रोजी होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं 2 डिसेंबर रोजी हा आदेश जारी केला होता. त्यावर आता सर्वोच्च न्यायालयानंही शिक्कामोर्तब केला आहे. 264 नगरपालिका व नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडले होते आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार होती. मात्र निवडणूक कार्यक्रमात केलेल्या बदलांमुळे परिस्थिती बदलली. आता उर्वरित 24 नगरपालिका व नगरपंचायतीमध्ये आणि 76 नगरपालिका व नगरपंचायतीतील 154 सदस्यपदांसाठी 20 डिसेंबर रोजी मतदान होणार असल्यानं सर्वच निवडणुकांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबर रोजी करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.